ऑपरेशन सिंदूर आता नुकतंच झालं, का विजय जाहीर करत नाहीये? भारतीय सेना, भारतीय एअरफोर्स, भारतीय मिलिटरी आर्मी आणि भारतीय नेव्ही एवढं चांगलं कामगिरी केली आहे, का मोदींनी आपला विजय जाहीर केला नाही आहे? हा मला प्रश्न विचारायचा आहे. आपले सीडीएस जे आहेत, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ, ते काय म्हणाले? विमानं खाली पडली. मग का मोदीजी तुम्ही आम्हाला सांगत नाही आहात? सत्य परिस्थिती आमच्या लोकांच्या समोर का नाही तुम्ही आणत आहात? हे आर एस चे जे आर एस एस चे मेंदूच्या डोक्याचे लोक, त्या सिंदूरवर पण ढेकणाच्या मेंदूचे लोक त्या सिंदूरवर पण मतं मागायला निघाले आहेत. म्हणजे लष्कराच्या रक्तावर मोदीजी या ठिकाणी बिहारमध्ये मतदान मागत आहेत.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात.
बहिणीला पण खोटी आश्वासनं दिली. लाडक्या बहिणीमुळे कर्ज किंवा पैशाचं नियोजन करू शकले नाही आणि म्हणून आज महाराष्ट्र दिवाळखोर झालाय. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकत नाही. थोडं डोकं असतं तर ह्याचं नियोजन केलं असतं आणि शेतकऱ्यांची पण कर्जमाफी झाली असती आणि सरसकट सगळ्या बहिणींना लाडक्या बहिणीचा लाभ योजनेचा त्या ठिकाणी मिळाला असता. आज पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त दोन हजार रुपये तीन महिन्यांना मिळतात. वर्षभरात फक्त सहा हजार रुपयाचं भीक पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळतं. त्या सहा हजार रुपयामधून काय मिळणार आहे मला सांगा? एक खताचं पोतं जरी घ्यायला गेलं तर अठरा हजार रुपये जीएसटी त्या मागे जातो. सहा हजारात काय होणार आहे? फक्त भीक दिल्यासारखं शेतकऱ्यांना देतात.